उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दीक्षाभूमी परिसरामध्ये दीक्षाभूमीमध्ये आलेले आहे. आपण त्याच ठिकाणची ही लाईव्ह दृश्य आहेत. अधिवेशनासाठी एकत्र आलेले आहेत आणि शिवसेनेचे अनेक आमदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत दीक्षाभूमीमध्ये आले आहे. आपण काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चहापाण्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हे चहापाणी सर्वत्र आमदार अनेक आमदार खरं तर दीक्षाभूमीवर येणार होते, मात्र आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले आहे. आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. दीक्षाभूमीवर येऊन महामानवाला अभिवादन केलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दीक्षाभूमी परिसरामध्ये दीक्षाभूमीमध्ये आलेले आहे. आपण त्याच ठिकाणची ही लाईव्ह दृश्य आहेत. अधिवेशनासाठी एकत्र आलेले आहेत आणि शिवसेनेचे अनेक आमदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत दीक्षाभूमीमध्ये आले आहे. आपण काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चहापाण्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हे चहापाणी सर्वत्र आमदार अनेक आमदार खरं तर दीक्षाभूमीवर येणार होते, मात्र आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले आहे. आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. दीक्षाभूमीवर येऊन महामानवाला अभिवादन केलेलं आहे.